नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीसाठी शरद पवार यांनी साताऱ्याचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्यासाठी प्रचारसभा घेतली. तर या प्रचारसभेत शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देवेंद्र फडणवीसांवर टीका केल्यात. तर लोकसभेच्या निवडणुकीत देशात वेगळे चित्र निर्माण झालं आहे. तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी जिल्ह्यात आहेत, तर अमित शहा भाषण करताना आणि विचारतात शरद पवारांनी काय केलंय. तर राज्याचे गृहमंत्री लोकांमध्ये जाऊन आपण काय केलं हे सांगत नाहीत, तर दुसऱ्यांनी काय केले हे विचारतात, असं शरद पवार म्हणाले. तर देवेंद्र फडणवीस म्हणाले, दोन पक्ष फोडून मी या ठिकाणी आलो. पक्ष उभे करायला अक्कल लागते, फोडायला अक्कल लागत नाही. चव्हाण साहेबांना भारतरत्न करायचं बोलले जात आहेत, तर 10 वर्षात सुचलं नाही का? निवडणूक आल्यावरच सुचलं. आज आरडायला आहेत, त्यांनी आजच जाहीर करून टाकावं. यशवंत चव्हाणांना भारतरत्न देतो म्हणून आज आवाहन शरद पवारांनी केलं आहे. तर गुजरातमध्ये मोदी मुख्यमंत्री असताना एका भगिनीच्या घरावर हल्ला झाला, अत्याचार केला, त्यांच्या सासऱ्याची हत्यासुद्धा केली, 11 वर्षाची शिक्षा झाली. तर मात्र मोदी सत्तेवर आल्यानंतर त्यांची सुटका केली आणि गळ्यात हार घालून सन्मानसुद्धा केला. तर स्त्रियाचे अब्रू घेणाऱ्यांचा सन्मान करण्याचे धोरण जे स्वीकारतात ते देशाचे हितचिंतक असू शकत नाही, तर त्यांना मत मागण्याचा अधिकारसुद्धा नाही, अशी टीका शरद पवारांनी केली. तर भ्रष्टाचार घालू म्हणतात, मात्र भ्रष्टाचार घालायचे ज्यांनी प्रयत्न केलाय त्यांच्यावर कारवाई केली गेली. तर सत्तेचा गैरवापर कसा करतात या उदाहरण त्यांनी दिलंय. तुमच्याकडे स्थानिक स्वराज्य स्थापनाच्या निवडणुका झाल्या का? याचा अर्थ आम्ही ते राजकारण आम्ही म्हणू. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.